या मराठा आरक्षणाला गालबोट लागता कामा नये. जेवढ्या भावनांचा उद्रेक तो होतोय ना, तो आत दाबून ठेवा, काही गरज नाही तो बाहेर काढायची. मराठा माहित आहे ना, खडा तो सबसे बडा, त्यामुळे डुप्लिकेट. पण हे जरांगे पाटील आहेत आपल्यासाठी या ग्राउंड मधले आत्ताचे, ते काय म्हणतायत, त्यांचं मत काय आहे बघूया. ऐका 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 मित्रांनो, जरा लांब व्हा. नमस्कार मित्रांनो, मी विक्रम पाटील तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Helping nature vikrama. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त मी सर्वात पहिल्यांदा तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आत्ता मी आहे आझाद मैदानावरती. इथं जोरात तयारी चालू आहे जरांगे पाटील इथे येणार म्हणून. पण हे जरांगे पाटील आपल्याला भेटलेले आहेत. हे जरांगे पाटील कसे वाटतंय तुम्हाला ते सांगा. तर नक्की तुम्ही को कुठल्या गावचे आहात?
मी अकोला जिल्हा राहणारा जुना शहर Guljapur R P D S road.
होय ना,
अ, माझं नाव तुळशीराम गुजर आहे.
तुळशीराम गुजर होय ना.
गुजर आहे.
मित्रांनो, मीही फसलो, बरेच पब्लिक फसतायत, यांना तुम्ही पाहताय कसे दिसतायत. सेम जरांगे पाटील. मी अचानक विचार केला की अरे अजून तर पनवेल पशी आहेत म्हणलेत, आणि अचानक कुठं पोचले इथं. तर आणि आपल्या भारत मातेचे
भारत माता की वंदे वंदे एक मराठा.
जय, मातरम मातरम. बरं चला आपण यांची मुलाखत घेऊया, काय म्हणतायत हे बघू आपण. सांगा तुम्हाला कोणाला काय काय बोलायचं, बिंदास बोलू शकता. हे हातात घ्या.
आम्ही नाशिकवरनं आलो आहोत. मी संजय देशमुख, मराठा सेवक. आपल्या आमच्या महाराष्ट्रामधील सन्माननीय आदरणीय मराठा हृदय सम्राट श्री मनोज दादा जरांगे पाटील यांच्या आवाहनु आवाहनानुसार आज सव्वीस जानेवारी आझाद मैदानावर आजपासून उपोषण सुरू होत आहे. आजपर्यंत सरकारने एक प्रकारची फक्त मस्करी केली, परंतु आता हा संयम तुटत चाललेला आहे. तरुणांच्या भावना उद्रेक, त्या भावनांचा उद्रेक होता कामा नये याची काळजी ही सरकारने घेतली पाहिजे. आमचे तरुण देशोधडीला लागले. अक्षरशः दिवाळी दसऱ्याला आमच्या तरुणांच्या घरासमोर अंत्ययात्रा निघत असते आणि सरकारमध्ये बसलेले एसी एसी मध्ये फिरत असतात. आमचे काही शेतकरी एका शेतकऱ्याने फक्त सत्तर हजार रुपयासाठी आत्महत्या केली. इतकी लज्जास्पद गोष्ट आहे. आपल्या सरकारमधील एखादा मंत्री असेल तर त्याचा बिस्लेरीवर तो खर्च होत असेल सत्तर हजार रुपये, परंतु त्या सत्तर हजार रुपयासाठी माझ्या शेतकऱ्याने आत्महत्या केली. आणि आता जर उद्या आमचा संयम तुटला,
बरं, संयम महत्वाचा तुटून देऊ नका मराठी बांधवांना, सर्व मराठी बांधवांना एकच विनंती आहे, संयम तुटून देऊ नका मित्रांनो. कारण का जे आपण एवढं शांततेत इथं आलोय ना, याला बोट लागता कामा नये. मराठा आरक्षण जे आपण हक्कानं मिळवायला आलोय ना ते मिळवणारच आपण, पण कोणतंही गालबोट लागू नये या मराठा मोर्चाला, या इच्छेनेच सर्वांनी चालावं. आणि सर्वात महत्त्वाचं हे जरांगे पाटील काय म्हणायचं, डुप्लिकेट म्हणता येत नाही, बरं डुप्लिकेट तर डुप्लिकेट, पण हे जरांगे पाटील आहेत आपल्यासाठी या ग्राउंडमधले आत्ताचे, ते काय म्हणतायत, त्यांचं मत काय आहे बघूया. पकडा जरा. बोला
जे जरांगे पाटील साहेब आहात हे माझे जसं अच्छा
जरा आवाज खणखणीत. जरांगे पाटील आहेत ना तुम्हाला?
जोरशे पाटील
जे जरांगे पाटील साहेब आहात यांना माझा एकूण पूर्ण पाठिंबा आहे. कारण का मला यांची काही हे नाही होती ते, मग नंतर मला जसं माहीत पडलं का बा साहेबांनी एवढा मोठा संघर्ष केलं, तो याच्यासाठी म्हटलं आपण एकूण जे आहे ते आपण संघर्ष पूर्ण ठेवू आणि जे माय एकूण आहे मी पूर्ण पाठिंबा पाटील साहेबले देतो, हे माझी विनंती आहे. माझं नाव तुळशीराम गुजर.
अरे बाबा, तुळशीराम गुजर यांनी महत्वाचं जरांगे पाटलांचं दर्शन इथं आझाद मैदानमध्ये घडवलं आम्हाला, हे महत्वाचं मोलाचं आहे. काय मित्रांनो, होय ना? जरांगे वाटतायत का तुम्हाला हे? होय ना? थोडी तरी उभे उभे दिसतायत आणि भारी वाटलं. या जरांगे भाऊ. मित्रांनो नक्कीच कमेंटमध्ये कळवा हे जरांगे पाटील तुम्हाला कसे वाटले. धन्यवाद. आणि गाव सांगा, कोणत्या कोणत्या गावचे आहेत आपण?
आम्ही नाशिकवरून आलेलो आहे.
होय ना?
हां,
गावचं नाव, स्वतःचं नाव स्पीड मध्ये सांगा.
मी हर्षल चव्हाण, नाशिकवरून आलेलो आहे.
सांगा सांगा नाव.
या इकडे पुढे पुढे येऊन सांगा नाव जरा.
अशोक भुरे, उदगीरहून उदगीरमधून आलेला आहे.
पुढे या, पुढे या, पुढे या.
हा,
संतोष सोमवंशी, लातूर.
तुमचा नंबर का?
किशोर पवार, धाराशिव.
होय ना?
ते कार्यक्रम राहते ना,
भगवान शिंदे ढाले
गडबड करू नका, एकेकानं बाजूला या, मस्तपैकी सांगा. आणि Helping nature vikrama आपला युट्यूब चॅनल आहे.
हो आलो, ढालेगावून आलो.
होय ना?
हां.
Okay okay. अजून को बर मला असं हे काय तुमचं चाललंय?
हा एक एक असा आराम एक वांदा नाही आहे,
ऐका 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 मित्रांनो, जरा लांब व्हा, प्रत्येकाची पोचलं पाहिजे प्रत्येकाला.
मी राम मी रामदास पाटील, लातूर जिल्हा उदगीर तालुक्यामधून आलेला आहे.
होय
मी मनसे जिल्हा उपाध्यक्ष.
ना?
सध्या मी जरांगे पाटलासोबतच काम करत आहे.
<laughs> बर बर ठीक आहे, चला. तुम्ही काय बोलताय? थांबा, हे माझ्याकडेच असू द्या, मीच बोलतो. बोला.
मी रवींद्र कैलास मिठे, मी छत्रपती संभाजीनगरहून आलोय. एक मराठा,
लाख अजून कोण मित्र? तिथं तिथंच थांबा, मी देतो तुमच्याकडं. ऐका, हे असू द्या, हात घ्या माग, मी देतो ह्या हातात माझ्यात.
हा.
बोल तू.
आम्ही परळी तालुका गाडी पिंपळगाव इथून आलेलो आहेत. इथून आम्ही अ, काही गाड्या गोड्या नाही, आम्ही ट्रेन ट्रेन आले सर्व मराठा बांधव.
होय का?
आम्हाला एवढीच विनंती समाजाला, पाच जण आलात आम्ही ट्रेननं.
किती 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 जण आलाय तुम्ही? होय ना,
हां, एवढंच आम्हाला सरकारला.
आमच्या अ, परळी तालुक्यातून आला तर आम्ही गाडे पिंपळगाव या गावातून एक ट्रॅक्टर व असे समाज बांधव गाड्या.
होय ना. सर्वात महत्वाचं हे मित्र मित्र हॅलो सर, सर्वात महत्वाचं मित्रांनो, शांततेत हे झालं पाहिजे. अजिबात या मराठा आरक्षणाला गालबोट लागता कामा नये. जेवढ्या भावनांचा उद्रेक तो होतोय ना, तो आत दाबून ठेवा, काही गरज नाही तो बाहेर काढायची. मराठा माहित आहे ना, खडा तो सबसे बडा, त्यामुळे जास्त दाखवायची गरज नाही आपल्याला फक्त. आणि सर्वात
लाख मराठा.
आणि सर्वात महत्वाचं अजून एक गोष्ट सांगायची आहे मला, अण्णासाहेब पाटलांनी जी ही चळवळ सुरू केली त्या गावचा मी आहे विक्रम पाटील. नशीब माझं की त्यांच्या गावात आम्हाला जन्म घ्यायचा भाग्य मिळालं. कारण माथाडीचंच आराध्य दैवत नाहीत तर खरंच सकळ मराठा मराठा लोकांचं, समाजांचं ते आराध्य दैवत आहेत. कारण त्यांनी चाळीस वर्षापूर्वी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली या मराठा आरक्षण मिळावं म्हणून, आणि तो ती चळवळ आज दोन हजार चोवीस मध्ये मला वाटतंय पूर्ण होईल. सरकारनं त्याच्यावरती निर्णय द्यावेत हीच विनंती आहे सर्व मराठा बांधवांकडून. रामकृष्ण हरी.
कल मराठा बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. मी दुष्काळग्रस्त लातूर भागातून आलेला एक मराठी मावळा आहे.
हे मित्र मित्र यार त्याच्यावर ध्यान देऊ
हा, एकोणीसशे दोन ते दोन हजार दोन हजार चोवीस एवढा मोठा कालखंड हा मराठा समाजाने त्याग, निष्ठा आणि आपल्या मुलांना, आपल्या पाल्यांना जिजाऊंच्या लेकींना शिक्षणामध्ये मा बापदादाची प्रॉपर्टी विकून शिक्षणामध्ये मोठं केलं.
नाही, हल्लं नाही पाहिजे असं.
पण एक आणि एकच किडा, ज्या किड्याचं नाव आहे आरक्षण, ह्या आरक्षण नावाच्या किड्यानं मराठा नावाच्या सागवानी लाकडाला किंवा देवदार लाकडाला सुद्धा कीड लावली, तर ही कीड समाजातून नष्ट करावी, अन्यथा मराठा समाजाला पण आरक्षण नावाचा आधार जर नाही भेटला, जरांगे पाटील नावाचे आमचे आज कलियुगीन आराध्य दैवत म्हणलं तरी हरकत नसावं. जरांगे पाटलाच्या माध्यमातून हा मराठा नावाचा ज्वालामुखी आज जो आतमधून खदखदतोय, लावा रसासारखा गरम झालेला आहे, फक्त एकमेव एकच झाकण आहे, ते जरांगे पाटील. त्यांच्या शब्दानुसार आज सकल मराठा इथं आलेला आहे. तर सर्व बांधवांना माझी विनंती तेच आहे.
महत्वाचं मला याच गोष्टीतून सांगायचं आहे, जरांगे पाटील म्हणजे ते वैयक्तिक कुणी राहिलेले नाहीत, हा मराठा आहे.
नाही येत, नाही येत
काय म्हणताय?
सकल मराठा. हा,
दिस ना हे पाटील का तुम्ही यार, जवळ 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 पूर्ण प्रत्येकाला घेतो मी. सर्वात महत्वाचं मित्रांनो, जरांगे पाटील हे एकटे नाहीत, त्यांना एकटं बघू नका. जरांगे पाटील म्हणजे संपूर्ण मराठा आहे. हे निश्चित म्हणजे घडलंय, देशानं बघितलंय, तुम्ही आम्ही बघतोयच. जरांगे पाटील म्हणजे मराठा. ओके, आणि कोणाला काय बोलायचं आहे बोला.
गणेश शिरसट, सोलापूरवरून आलेला आहे अं, मराठा आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी.
होय ना? अरे वा, छान छान छान.
मी राहुल बबनराव गुंजकर, मी जालना जिल्ह्याहून आलेलो आहे.
होय ना?
मला एकच सांगायचं आहे फक्त की छत्रपती शिवरायानंतर, छत्रपती संभाजीराजानंतर जर मराठा एकत्र कोणी केला असेल तर तो म्हणजे फक्त जरांगे पाटील.
जरांगे पाटलांनी केला ह्याच्यावरती. आणि मला सांगता येतंय की मराठा एवढा चिचपट मेलाय ना की त्याला एकत्र येण्याशिवाय पर्याय नव्हता.
हां, पर्याय नाही
आणि नक्कीच या जरांगे पाटलांच्या मुळं हा एकवट एकवटला मराठा. आणि आता नक्कीच काहीतरी सरकारनं सरकारनं याच्यावरती चांगला तोडगा काढावा.
होणार, निर्णय द्यावा.
मला वाटतंय जरांगे पाटलांना आझाद मैदानला न येऊ देताच अगोदरच ते आरक्षण डिक्लेअर त्यांनी करावं, कारण परत इकडं जर तो पब्लिक आलं तर शंभर टक्के सर्वांचं चक्का जाम होईल आत मुंबईमध्ये. सर्वांना सो सुखसोयी उपलब्ध होणार नाहीत, कोणतंही काम होणार नाही. तर लवकरात लवकर जरांगे पाटलांना तिकडंच थांबून ते आरक्षण मिळावं यासाठी सरकारनं लवकरात लवकर प्रयत्न करावे. नाव काय तुझं?
समीर जाधव.
समीर
समीर जाधव, समीर अशोक जाधव.
समीर जाधव मित्र आपला, त्यानं माझं एक मोठं काम केलं, कॅमेरा पकडला, कारण इथं माझ्याबरोबर आता कुणी नाहीये. तर धन्यवाद भावा. काय वाटतं, तूही मराठा आरक्षणासाठी इथं आलायस होय ना?
Thank you. हो, मराठा.
कोणत्या गावातून आलायस?
सांगली, बत्तीस शिरा, बत्तीस शिरा, हो.
सांगली जिल्ह्यातून होय ना? अरे वा वा, छान, धन्यवाद. बरेच लोक आलेत आपले सांगली, सातारा, कोल्हापूरवरून, नांदेडमधून आम्ही, नांदेडमधून. नावं सांगता येणार आहेत, पूर्ण महाराष्ट्र आपला एकवटला इथं मुंबईमध्ये. अरे वा, शेगावचे गजानन महाराज. अरे वा वा, चला धन्यवाद. एक मराठा. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा विसरू नका यार, तुम्ही विसरताय.